Maharashtra सरकारने मुख्यमंत्र्यांच्या वतीने जी उपचारात्मक याचिका दाखल केली होती त्याच्यावर आज बंद दाराआड सुनावणी झाली आहे 1:30 वाजता. त्याचा निकाल आज संध्याकाळी 7, 7:30 ते 8 वाजेपर्यंत अपेक्षित होता, पण काही कारणास्तव तो निकाल अपलोड झालेला नाहीये. आता सुनावणी झाली आहे हे नक्की आहे. निकाल काय आहे तो आपल्याला आता उद्याही समजू शकतो. परवा सुट्टी आहे, शनिवारी रजिस्ट्री उघडी असती, शनिवारी समजू शकेल किंवा पुढच्या आठवड्यातही समजू शकेल. तर आता आज तो आलेला नाहीये, तर आता उद्यापासून कधीही तो येऊ शकतो निकाल, आणि मगच आपल्याला समजेल की ह्या याचिकेचं नक्की काय झालेलं आहे.
आज निकाल येण्याची काही शक्यता आहे का सर?
नाही, आज निकाल येण्याची शक्यता आता मावळली, कारण 8 वाजता IT sale जो सुप्रीम कोर्टचा असतो जिथं ऑर्डर अपलोड होतात, एकदा जजेसनी ऑर्डर साईन केली की मग ती अपलोड होती, तर 8 वाजेपर्यंतच शक्यता होती, ती आता मावळली आहे. आता उद्याच येईल किंवा पुढच्या आठवड्यात किंवा शनिवारी येऊ शकतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.